मागासवर्गीय महामंडळाच्या कर्जप्रश्नी मुख्यमंत्र्यांकडे पाठपुरावा, विश्वास मोहिते यांचा निर्धार. सांगली. मागासवर्गीय महामंडळामार्फत मंजूर झालेल्या कर्ज प्रकरणी राष्ट्रीयकृत बँकाकडून अडथळे निर्माण होत असल्याचा तक्रारीचा गंभीर मुद्दा लवकरच राज्याच्या लोकप्रिय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या लक्षात आणून दिला जाईल. याबाबत ठोस तोडगा काढण्यासाठी आम्ही मुख्यमंत्री फडणवीस यांच्याशी थेट चर्चा करून कारवाई करणार आहोत, असा ठाम निर्धार महाराष्ट्र राज्य मागासवर्गीय महामंडळ कर्ज वितरण तक्रार निवारण समितीचे संस्थापक अध्यक्ष विश्वास मोहिते यांनी व्यक्त केला. सांगली येथे नुकत्याच पार पडलेल्या समितीच्या बैठकीत ते बोलत होते. यावेळी पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष पोपटराव भिसे, उपाध्यक्ष संपतराव मोहिते, अरुण मोहिते, अब्बास शिकलगार आदी मान्यवर उपस्थित होते. बैठकीत नव्या पदाधिकाऱ्यांची निवडही करण्यात आली. यामध्ये सांगली जिल्हा उपाध्यक्षपदी दीपाली वाघमारे, जिल्हा कार्यकारी सदस्यपदी अक्षय मिसाळ तर कराड तालुका कार्यकारिणी सदस्यपदी अधिकराव चव्हाण यांची निवड झाली. निवडीची पत्रे संस्थापक अध्यक्ष विश्वास मोहिते यांच्या अध्यक्षतेखाली पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष पोपटराव भिसे यांच्या हस्ते देण्यात आली. या प्रसंगी बोलताना मोहिते म्हणाले की बाबासाहेब आंबेडकरांनी आर्थिकदृष्ट्या सक्षम असणाऱ्या व्यक्तीलाच समाजातील चळवळीसाठी निर्भीड आणि निस्वार्थपणे काम करण्याची ताकद आहे असे स्पष्ट केले होते. मात्र सर्वसामान्य कार्यकर्त्यांना शासनाकडून मिळणाऱ्या कर्ज सुविधा बँकाच्या आडमुठ्या धोरणामुळे मिळण्यात अडचण येत आहेत, ही शोकांतिका आहे. या समस्येकडे चळवळीतील कार्यकर्त्यांनीही गांभीर्याने लक्ष देणे आवश्यक आहे. यापुढे समितीच्या माध्यमातून हा मुद्दा केवळ चर्चेपुरता न ठेवता थेट मुख्यमंत्र्यांच्या समक्ष मांडून मार्ग काढण्याचा प्रयत्न करू, असे आश्वासन देत मोहिते यांनी या लढ्यात जो कोणी सोबत येईल त्याला आम्ही सोबत घेऊ असा विश्वास कार्यकर्त्यांनी दिला. बैठकीस जिल्ह्यातील असंख्य कार्यकर्त्यांची उत्स्फूर्त उपस्थिती होती.